Audio Jungle. Audio Jungle.
अरे डीसीपी साहेब, आपलं काय म्हणणं आहे? आपलं हेच म्हणणं आहे की अमरावतीमध्ये असे प्रकरण नंबर्स मध्ये जास्त वाढू नये. आपलं काय म्हणणं आहे, जर आपण एकाला चांगले बरोबरनी शिक्षा दिली. ठाकरे साहेब, तुम्ही काय म्हणताय? तुमचा फोन द्या माझ्या हाती, द्या ना तुमचा फोन, द्या तसे मला फोन द्या बरं फोन. तुमचा पासवर्ड ओपन करा.
पासवर्डच नाही माझ्याकडे.
नाही आहे ना पासवर्ड?
नाही पासवर्ड बिलकुल नाही.
हा ठीक आहे. तुमची रेकॉर्डिंगचं बटन कुठे आहे? रेकॉर्डिंग ओपन करा. डीसीपी साहेब, मी तुम्हाला एक गोष्टी सांगते इथे, आम्ही लोकप्रतिनिधी आहोत आणि महिला लोकप्रतिनिधी आहे, आणि त्याच्यामध्ये जर असे विषय जर आमच्याकडे येत असाल, तुम्हाला आम्ही फोन केला आणि तुम्ही आमची जर रेकॉर्डिंग करत असाल तर थू आहे म्हणा या डिपार्टमेंटमध्ये, मी तुम्हाला सांगून राहिली आहे. आत्ता यांची रेकॉर्डिंग ओपन केली तर त्याच्यामध्ये आमची माझी पूर्ण रेकॉर्डिंग केलेली आहे, म्हणून एवढे लवकर मी कोणाच्याही मुलीसोबत होऊ शकते. आणि जर तुम्ही लोकप्रतिनिधीचा फोन रेकॉर्ड करत असाल तर काय विश्वासाने तुम्हाला फोन करायचा? आम्ही काय विश्वासाने करायचं? उत्तर द्या मला डीसीपी साहेब तुम्ही. हे पहिल्यांदा होत नाहीये या जिल्ह्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये. पहिले खूप साऱ्या दलित महिलांच्या जेव्हा महिलाबद्दल एक फोन करत आहे की अशी घटना झालेली आहे, त्याच्या माहिती मला द्या, तुम्ही माझा फोन रेकॉर्ड करत आहे, तुम्ही कशा करू शकता डीसीपी साहेब? त्यांच्याकडनं बोलवा इथे इमिजिएट. हमने क्यों फोन किया? हमारी बेटी है, हमारे विचारधाराओं के साथ में अलग गई है, हमको सिर्फ लाके सामने करो, ये ये बोलासाठी मी फोन केला आणि तुम्ही माझा फोन रेकॉर्ड करत आहे, तुमची एवढी हिंमत? हा, तुम्हाला काय वाटते की आम्ही काय पागल आहे का? लोकप्रतिनिधी आहे, पंचवीस लाख लोकांना रिप्रेझेंट करतोय. उत्तर द्या मला, उत्तर पाहिजे याचा. फोन भेटणार नाही तिथपर्यंत. सीपीला इथे बोलवा, सीपीला उत्तर विचारणार आहे. हेच तुम्ही शिकून पाठवलं आहे काय की नवनीत राणाचा, रवी राणाचा आणि यांच्या लोकप्रतिनिधीचा फोन आला तर तुम्ही फोन रेकॉर्ड करायचं म्हणून? कोणाची परमिशन गेली लोकप्रतिनिधीचा फोन रेकॉर्ड करण्याची? ते परमिशन मला पाहिजे. कोणा कोणी तुम्हाला परमिशन दिली म्हणून? आम्ही फोन नाही करावा का महिलांच्या सेफ्टीसाठी? का मी दलित आहे म्हणून तुम्ही माझा फोन रेकॉर्ड करता की मी काय बोलतोय तुमच्याशी?
काय वाटते तुम्हाला की आम्ही मॅड आहे काय? सगळ्यात श्रेष्ठ लोकप्रतिनिधी आम्ही त्या मंदिरामध्ये बसतो आणि तुम्ही आमच्या रेकॉर्ड फोन करता. कोणी परमिशन दिली? मला पूर्ण महाराष्ट्राला माहित पडला पाहिजे की आमच्या लोकप्रतिनिधीचा फोन हे असे पी एस आय रेकॉर्ड करतात.
ताई, त्याच्यामध्ये ऑटो मॅडम होत आहे.
मी काय म्हणत आहे ठाकरे साहेब, तुमच्या अति झालेला तुम्हाला सांगून राहिली मी, तुमची अति झाली आहे.
आणि तो माझा पर्सनल फोन आहे, तो माझा पर्सनल फोन आहे.
दादाशिवाय पोलीसवाल्यांना मी कधी बोलत नसते.
मग मी पण ताईशिवाय बोलत नाही ताई, मी ताईशिवाय मी कधीच बोलत नाही.
मी दादाशिवाय कधी कोणत्या पोलीसवाला असला, कॉन्स्टेबल असला तर दादाशिवाय बोलत नाही.
मी पण ताईशिवाय कधीच बोलत नाही.
मी काय म्हणत आहे, तुम तुमची हिंमत कशी झाली माझा फोन रेकॉर्ड करण्याची?
मी पण ताईशिवाय कधी बोलत नाही.
सीपीला इथे बोलवा, नाही तर मी उठत नाही इथून आज.
मॅडम,
कोणी ऑर्डर दिली आहे माझे फोन रेकॉर्ड करायचे? मला ते इथे बोलून त्यांच्याकडनं उत्तर पाहिजे. मी इथे आम्ही हिंदू मुलींच्या सोबत हे सगळं व्यवहार इथे चालला, अमरावतीचं नाव खराब होत आहे आणि तुम्ही आमचे फोन.
नाही, पण आपल्याला कोण म्हणलं फोन ह्यांनी रेकॉर्ड केला म्हणजे काय त्याचं व्हायरल केलं किंवा असं काय घडलेलं आहे का?
ओ दादा, व्हायरल व्हायरलचा विषय नाहीये.
हा, मग कसं म्हणताय तुम्ही फोन रेकॉर्ड केला?
तुम्ही ओपन करा ना रेकॉर्डिंग.
त्याच्यामध्ये
आता कुणाचाही तुम्ही मोबाईल घेतला तर रेकॉर्ड ऑलरेडी कॉल कुणाचाही
सर रेकॉर्ड होतोच तो फोन, सर ऑलरेडी रेकॉर्ड होतो.
ठाकरे साहेब, ठाकरे साहेब सांगू नका, सांगू दादा एक मिनिट.
ऑटो रेकॉर्ड सगळ्याच फोन मध्ये आहे ना,
डीसीपी साहेब तुम्ही मला शिकू नका.
आहे का? पण त्यांनी त्याचा मिसयूज केला किंवा काही घटना तर
डीसीपी साहेब मी काय म्हणत आहे, तुम्ही काय म्हणताय म्हणजे कोणाचाही फोन आला तर it has to be recorded, it should be recorded.
नाही. आता मोबाईलची मोबाईलची
एक मिनिट ताई, मी त्यांच्याशी बोलत आहे डीसीपी साहेबांशी, मला विचारू द्या त्यांना.
नाही, माझ्या माहितीप्रमाणे जेवढे मोबाईल आहेत तुम्ही इथं सगळ्यांना विचारा, ऑटो रेकॉर्डिंग हा सगळीकडेच हे आहे ना.
हा हा अच्छा एक मिनिट. हा ठीक आहे, त्यांच्या फोनमध्ये ऑटो रेकॉर्डिंग आहे काय? ठीक आहे.
नाही, आता दुसरा नाही, एक मिनिट, एक मिनिट,
ओय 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 एक मिनिट,
नाही नाही, तुम्ही दुसरं
फोन फोन द्या, मी डीसीपी साहेबाला सांगतो आणि
मी
हा
फोन ऑटो रेकॉर्ड होते का पाहून घेऊ.
नाही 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 अरे काय ते सिंपल विषय आहे.
हे ह्या सिंपल विषय आहे ना. आणि आपल्याला मी साहेबांना फोन
मॅडम, तू
मी काय म्हणत आहे ठाकरे साहेब, मला एक गोष्टी तुम्ही सांगा, दोन सेकंड चार पाच तीन दोन मिनिटं बोलल्यानंतर तुमचा फोन जेव्हा मी सांगते त्या पोराला कडक थोडीशी विचारा विचारपूस करा, तेव्हा तुम्ही रेकॉर्ड करतात आणि त्याची रेकॉर्ड साऊंड मला ऐकू येते की now this call has been recorded.
करतो, ऑटो रेकॉर्ड होते का पाहून घेतो. येस. ताई, तिला काय करे.
आणि why for what for what?
येस मॅडम, madam कसं आहे की आता मी एवढं आपोआप येते मॅडम, ते ऑटोमॅटिकली.
हा सांगा, कधी आपोआप येते जेव्हा मी म्हणते त्या पोराला कडक विचारा म्हणून. डीसीपी साहेब नाही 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 नाही
मोबाईल कुठलाही तुम्ही घेतला तर रेकॉर्ड नाही, त्याचा त्यांनी काय
आणि
नाही नाही.
मिसयूज केला किंवा काय
आणि
अच्छा अच्छा,
व्हायरल केलं अशी
सर दुसरी गोष्ट
तुम्हाला असं राईट्स आहे काय?
घटना घडलेली आहे का?
सर, सतत फोन आहे
नाही नाही नाही
नाही,
माझ्याकडे, पन्नास
नाही
फोनची कन्सेप्टच आहे ना
फोन आहे.
नाही नाही नाही
रेकॉर्डिंगची.
हा.
तुम्ही कुणाचाही घ्या फोन आता बघा,
अच्छा ठीक आहे. कोण? नाही नाही, मला तुम्हाला तुमच्याकडनं लेखी एक मिनिट,
आणि आपल्याला आता तपासात हे फोन घेतला आपल्याला, मला सहारेचे फोन मला लिंक पाठवायची आहे. त्यांनी फोन घेतला माझा, ठीक आहे, परंतु मला एक आता या तपासामध्ये जो मी तपास करत आहे तर मग तपास इथं थांबून जाईल मॅडम, तपास थांबून जाईल, तपास थांबून द्या.
मी फोन देणारच नाही, मी ऐकन पहिले. मी तुम्हाला तीन ना एक मिनिट डीसीपी साहेब, तुम्हाला तुम्ही मला उत्तर द्या.
हा, एक इंटरव्ह्यू स्टेशन आहे तिथे तर मला फोन घेतलेला आहे आणि त्यामुळे आपला तपासाचा जो सायबरला होता त्याच्यामुळे तपास आहे.
जर मुख्यमंत्रीचा फोन तुमचे फोनवर येत आहे, तुम्ही मुख्यमंत्रीचे फोन रेकॉर्ड करण्याचे राईट्स तुम्हाला आहे काय? लोकप्रतिनिधीचे फोन रेकॉर्ड करण्याचे राईट्स आहे काय? मी तुम्हाला जनरल विचार.
रेकॉर्डचा प्रश्नच नाही. तो जो व्हायरल कुठं केला ना त्याचा.
अरे बाबा, कोणाला फोन एक्सपर्ट कोण आहे? तू आहे ना, ये बरं इथे राहू. तुम्ही काय काळजी करता, आम्ही आहे ना बस.